सर्वांना जय सेवा, जय जोहार, जय वळखण, जय बिरसा, जय आदिवासी. आज दिनांक वीस, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला. काही दिवसापूर्वी एका आदिवासी बांधवाला, काय म्हणताय, चंद्रकलाबाई सोळंके, माझोड, तालुका पातूर, जिल्हा अकोला, तिथल्या या व्यक्तीला, आदिवासी व्यक्तीला काही समाजकंटकांनी त्यांच्या शेतामध्ये मारहाण केली. खूप दिवसापासून, मागील आठ दिवसापासून कुटुंब पीडित, हे कुटुंब जिल्हाधिकाऱ्याचं उप उपोषणाला बसून आतापर्यंत देखील एक देखील कर्मचारी किंवा एक देखील अधि अधिकारी त्यांच्याकडे त्यांची मागणी ऐकून घेण्यासाठी गेलेला नाही. सर्व आदिवासी समाजाच्या भावना तीव्र झाल्या असून आज आम्ही सर्व जिल्हाभरातून सर्व पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते कलेक्टर ऑफिससमोर जमलेलो आहोत. अगोदर तर आम्ही या गोष्टी निषेध करतो, काय की प्र आपल्या महाराष्ट्र.